Good morning. आम्ही सकाळी सकाळी चाललो होतो, कारण हरभऱ्यात काय झालं, जास्त सोयाबीन फुटली आणि वाळली होती ते फुटली त्याच्यामुळं. तर आता ते सोयाबीन उपटायची, कारण आता त्यात डुबं बी चला नाही आणि मग सोयाबीन उपटल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळं आज म्हणलं सोयाबीन उपटून काढू, कारण जर डुबं धरलं तर हरभरा बुजते, बारकाला हरभरा लगेच बुजून जाते. तर काय दोघं बी आलो होतो आम्ही सकाळ सकाळ. तर म्हणलं मग दुपारा पण शाळू दिवस आहे, त्याच्यामुळे कामच होत नाही. आता सकाळी जेवढं काम होईल तेवढंच काम होते, कारण दुपार आता काही कामच होत नाही. तरी बघा हे ऊस, हे आमच्यावर ऊस आहे, काल तोडायला चालू केला आहे, म्हणजे जनावराला दिलेला आहे, तरी तोडून नाही तिथं. तर बघा दोघं पण आलो आपण सकाळी. तुम्ही बारका डुब्यान डुबितात म्हणलात ना काय, आणि हे उपटिणार सोयाबीन होय डुबिणार आहेत का तुम्ही? उपटू काय मग तिकडं पुढं जाऊन बसवाय. तरी बघा ही आमची अशी इतकी सोयाबीन दाट उगली की लईच, त्याच्यामुळे ही सोयाबीन उपटायची, उपटल्याशिवाय पर्यायच नाही, कारण हरभरात दिसना झाला आहे इतका, म्हणजे इतकी दाट आहे सोयाबीन. त्याच्यामुळे ते म्हणले मी त्या आणि बारक्या सायकलचं डुबं नसते का, त्या सायकलच्या डब्याने डुबितो तो उपट मोठाली मोठाली सकाळ सकाळ, कारण सकाळी जेवढं काम होतं तेवढं दिवसभर होत नाही, म्हणजे काम पटपट पण होतं आणि ऊन बी लई लागत नाही ना. ह्यात बिलात बिले उगले अहो दाट, हे आहे का बिलात तर किती झाले दाटवाट. तर त्या कधी तसं डुब्याने सायकलच्या डुबायचं तर कुत्रावा सोबतच आहे त्यांच्या. का ते काढे उपटू पातळ पातळ त्यातली डुबायली सनसना. हा होय. तरी बघा किती सोयाबीन उगली, त्याच्यामुळे ह्याचं डुबं बी चालला नाही, काहीच होई नाही तर काही कारण तरी असं हरभरा आले. तर तिथं पुढं ती एवढी सोयाबीन उगली, म्हणजे खळच केलेलं आहे ना त्या शेतात, म्हणजे रानात, आणि वाह्याला थोडा उशीर झालता ना, त्याच्यामुळे सोयाबीन जरा दाट आहे. भाऊला वासरा आणायला लावा लागेल वरी, सोयाबीन उपटीला टाकायला होईल ना खायला वाह्याला. हा होय हो. तर त्या डुबायला चालू आहे. मी आता जिथं खळं झाले का तिथं जरा दाट आहे, इथं जाऊन बसते मी, दाट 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 उपटते. आणि बारकाला तर लईच वापले फुलली, म्हणलं आता हे सकाळ सकाळ उपटीलं का उरकत बी आणि होते बी काम. तर हे बघा असं उपटायला चालू आहे इकडं, ते तिकडं ते डुबीत होतं. तरी असं उपटायची सोयाबीन हो का अशी मोठाली मोठाली, कारण उपटीली कारण म्हणजे ते बारकं सायकलचं डुबं आहे, म्हणजे असं हे होतंय ना, हे करते ते. हे बघा असं उपटायला चालू आहे, कारण आमले लागते ह्याला भाजीला, बारकालाचे पण जास्त थंडी आहे ना, त्याच्यामुळे आम तर लईच आली, कारण लगेच हात उलत आहेत, त्याच्यामुळे ते हातमोजे घालावं लागतं ना आता. तर हे बघा असे हातमोजे घातले तर ना आता असं उपटायला चालू, कारण हातमोजे घातलं का पटपट पटपट उपटे देते. आणि ह्याला ते ह्याला आम पण आली ना हरभराला, तेव्हा जनावराचं बी भागत आहे वासरायचं बारकाल्या, आणि हे बी होणार आहे आता. हा ते असं उपटायचं आता, कारण दाटच लय वापलं तर काय करणार आहे आता आपण.
ते शेतकऱ्याला अशी कामं करायला ते सकाळी उठलं की चालू, कारण बंदच नाहीत कामं. हरभरा पण छान आला आहे बघा, असा शेंडा पण छान आलाय, आम पण चांगली आहे भाजीला. म्हणजे असं बघा ना तुम्ही आता हे जर उपटेल किती छान वाटतं, एकदम मोकळं वातावरण म्हणजे रान पण. आणि ते तिकडं त्यांचं चालूच आहे काम, आपापलं काम. कारण ह्या साईडला थोडं उपटलेलं आहे, इकडे साईडला डाट आहे जरा, तर हे उपटायला चालू आहे आता. आणि उपटून घेतो जेवढं होईल तेवढं, बघू आता किती होते तर. तर बघा ना पाणी प्यायला बसले दोन्ही पण कुत्रे लगेच जवळ येऊन बसले. म्हणजे बघा मुख्य पान म्हणजे प्राण्याला जीव जेवढा लावतो तेवढा ते जवळच्या जात. तर हे बघा एवढं उपटेले, तर असे ढिगारे लावलेत, म्हणजे एक पात लावली म्हणायचं उपटून हे अशी. आणि आता पाणी प्यायला बसले तर दोन्ही बी कुत्रे येऊन बसले जवळ. हा का मी जशी बसले तशी लगेच माझ्या मागं. आणि आपण जर उपटीत राहिलं का आपल्या मागं मागच चलत राहणार. तर आता इथं बसलेत, इथं बी येऊन बसलेत. होय डॉली काय आहे इकडे धर, चल ना धर इकडे, हॉक धर, धर पाणी हॉक, धर बॉटल धर, अरे धर की ये लका धर रे तुला ये धर धर ना लखन तुला पाहिजे का बघ हे आला पण त्याला न ग, त्याला वाटतं खरंच देते का नाही अगदी गुट. असं मुख्य प्राण्याने एवढा जीव लावला की एवढं जवळ येतात. होय लखन तुला पाहिजे तर आता पाणी पियाला नाही की माहिती तुला काही, आज ऊन बी नाही. होय घरजवळ ये पिऊन जातो. होय हे बघा असं लाड. डॉली तुझं काय आहे? ए डॉली, डॉलीला नाही पाहिजे, ह्याला कसा धिंगाणा पाहिजे असं घ्या भातड्या रानात असते का कचकुल्या लुडतो सोयाबीन हे होईन ना आपले. उठ तरी बघा डॉली उठा ना पण लख्या उठला आमचा. होय लखन तर बघा आता जीव लावला असं येते तो आहे का ना रे. अरे मांड्यावर कुठं खाली लोळ की भाड्या कशाला सरक सरक ना बाबा. तर बघा आमचा डॉली हे आज उठायला उपटायची, चला उपटतो झाली पाहिजे उपटायची. अजून पुढे घेऊन गेले सोयाबीनीचं, म्हणजे उपटलेले सोयाबीन बरं का. हा का ते हे गडण्याचे ढिगारे लावले तर कारण लय मोठे झाले ना उपटायचे. तर हे बघा असे ढिगारे लावले हे मोठे मोठे, कारण लय दाट होती ना त्याच्यामुळं एवढ्याला ढिगारे लागले प्रत्येक जागेवर की सर ढिगारे. आणि हे एवढं उपटून झाले, तिथून जे दाट दिसते का अलीकडे एवढं उपटात झाले, आता ते गडुडे घेऊन लावलेत. आणि इथून एवढं त्या तिथवर म्हणजे जिथवर दाट दिसते तिथपर्यंत उपटून गेले. म्हणजे सकाळपासून आलं त्याच्यामुळे बरंच झाले उपटायचं आता घरी, कारण बरंच आता एक अजून एक गटुडं भरते बघा न्यायला, कारण एक गटुडं नेलं त्याने. आता मी चवाळ होतं रानात म्हणलं ते उन्हाने वाळायला लागले, बुसकाटावर झाकलं होतं तर ते घेऊन चालले. आणि आता हे राहिले तर अजून एक खेपीला यावं लागेल, म्हणजे उपटून ठेवलेलं घाला हिरवं गवत, कारण वासरं खाते आणि बारकाले वासरं, त्याच्यामुळे म्हणलं चला तुम्ही पुढं, ते पुढे गेले आता मी निघाले मागून. अजून बरंच म्हणजे अर्ध तर नाही झालं, पण अर्ध्याला थोडं कमी झालं उपटायचं, कारण दाट आहे ना, उरकत नाही. आणि त्याने लगेच ते सायकलचं डुबा घातलं होतं आणि मी पाठीमागं मोठ्याला मोठ्याला उपटत होते, म्हणजे सोयाबीन सोयाबीन सगळी दिसन तेवढी. तरी अजून इतकी हिरवीगार सोयाबीन ह्यात एक एक, कारण ती लगेच मोठाली होती की आठ दिवसात भलं मोठं हरभरा दिसणार बी नाही, झाकून जाईल. आणि त्याला म्हणजे ते भाजी भाजीसाठी हे केलंय, त्याला भाजी तर येणारच नाही, कारण सोयाबीनच पानं मोठ्याला राहतात आणि हरभरा जरा बारीक ते लगेच बुडाला पडन. त्याच्यामुळे उपटून काढा म्हणलं, म्हणजे उपटून काढ्यावर आणि ते सायकलच्या आणि डुबून घेतलं का होऊन जाते. तर बाय सकाळ सकाळ, कारण आता दुसरं काम आहे. तर कारण आमच्या शेतावरचे चिडिओ असे दुसरं काही नसतंय, कारण जे काम करतो ते दाखवतो आम्ही आणि काम पण असते आम्हाला भरपूर, त्याच्यामुळं दुसरं काही बनवायला पण वेळ नाही भेटत. फक्त शेतावरचीच आपलं म्हणजे काम करीत करीत तुम्हाला जे काम करतो तेच दाखवतात, वेगळं तर काही दाखवत नाही. आता हे एवढा राहिला ऊस, तर आता हे पण आज तोडायला लागून थोडा थोडा तोडायला दिलाय, म्हणजे रोजची रोज म्हणजे ह्याला जनावराला, त्याच्यामुळं रोजची रोज तोडून नेत येतं. तर हे बघा ऊस पण असा आला. तर आमच्या व्हिडिओला लाईक करी जा, शेअर करी जा आणि सबस्क्राईब पण करी जा, कारण शेतकऱ्याचे व्हिडिओ आहेत. तर हे बघा.